अण्णा हजारे पुन्हा एकदा दिल्लीला निघाले आहेत. लोकपालची अंमलबजावणी आणि शेतमालाला दीडपट हमी भाव मिळावा याकरता अण्णा दिल्लीत आंदोलन करतायत. सरकारला 43 पत्र लिहिली, मात्र परदेश दौऱ्यात व्यस्त असलेल्या पंतप्रधान मोदींना तिकडे लक्ष द्यायला वेळ नाही अशी टीका अण्णांनी केली आहे. सरकारनं आपल्या पत्रांची दखल घेतली नाही, त्यामुळे उपोषणाची वेळ आल्याचं अण्णांनी सांगितलं. तर अण्णांचं मन वळवायचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती जलसंपदा मंत्री गिरीश महाजनांनी दिली आहे. मात्र अण्णा आंदोलनावर ठाम असल्यानं सरकारची अडचण वाढणार आहे.
अण्णांना मी गेल्या महिन्या दोन महिन्यापासून आपल्याकडे मेडिकल कॅम्प आपण घेतला तेव्हापासून मी अण्णांच्या बाबतीमध्ये संपर्कात आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यानंतर 3-4 वेळेला अण्णासाहेबांच्या या ठिकाणी बोललेले आहेत आणि आम्ही विनंती केली आहे की आपण आता उपोषण जरा थांबवावं, कारण आपलं वय, तब्येत 80 वर्ष अण्णांचं वय झालेलं आहे आणि या वयामध्ये असं आमरण उपोषण करणं अण्णांच्या तब्येतीलाही खरं म्हणजे झेपवणारं नाही आहे. अण्णांच्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय रास्त मागण्या आहेत, त्याबद्दल कुणाचंही दुमत नाही. शेतकऱ्यांच्या, देशाच्या हिताच्या अशा त्यांच्या सगळ्या मागण्या आहेत आणि त्या संदर्भामध्ये केंद्र सरकार जे आहे अनेक गोष्टी आहेत की त्या संदर्भामध्ये निर्णय घेत आहे, त्याच्यावर अंमलबजावणी करत आहे, पण तो अण्णांच्या अजूनही त्या 2-3 प्रमुख मागण्या आहेत. मला वाटतं की त्यावरही सरकार, केंद्र सरकार हे अतिशय गंभीर आहे. माननीय मोदी जे आहेत आमचे, ते सुद्धा त्या बाबतीमध्ये गंभीर आहेत.
मी आत्तापर्यंत हे सरकार सत्तेवर आल्यानंतर 43 वेळेला पत्रव्यवहार केला, पण उत्तर नाही, त्याचंच उत्तर नाही. शेवट आता मी पत्र लिहिलं की आमच्या पंतप्रधानांना पत्र लिहायला वेळ मिळत नसेल, कारण एवढ्या देशात फिरावं लागतं ना, कधी ह्या देशात, कधी त्या देशात, कधी त्या देशात, एवढे बिझी असतात, तर यदा कदाचित त्यामुळे वेळ मिळाला नसेल. अन्यथा एक तर यांना युगो असला पाहिजे, युगो म्हणून पत्र देत नसतील, म्हणून मी पत्र लिहिलं त्याचंही उत्तर नाही, म्हणून नाविलाज असतो. आता मी 23 मार्च रामलीला मैदानावरती सत्याग्रह करायचं ठरवलं, उपोषण सत्याग्रह.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.